दोन्ही पाणी या बाजूने असं असं बनवतात सगळे इकडं.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथं पडेगावमध्ये अं, बोरचा पॉईंट द्यायला आलेलो आहे. जागा हा सेंटर आहे.
तो पण तो लय पक्का पक्का आहे तो पाण्याचा.
सेंटर सेंटर घ्या ना तो. सेंटर घ्या ना तो.
तो खुर्ची मारतो ना डायरेक्ट.
आणत खरं कट लय मोठा व्हिडिओ, मोठा लय होईल व्हिडिओ.
ते स्क्रूड्रायव्हर लावतो लावतो मी तोपर्यंत.
ह्यो व्हिडिओ कट करा.
असं बिगून बंदोबस्त आहे.
त्यांना पाणी असेल तर डावीकडे उजवीकडे फिरायला सुरुवात कर. डावीकडे फिरव त्यांच्या डाव्या हाताला,
झालं का? झालं.
हा.
पलीकडच्या हाताला फिरव, पलीकडच्या हाताला फिरव. पाणी असेल पाणी असेल डावीकडे फिरव, उजवीकडे फिरव, डावीकडे फिरव, फिरव तिकडच्या हाताला. तुम्ही व्हिडिओ बनवा ना दादा.
चालू आहे, चालू आहे ना.
हा, डावीकडे फिरव, फिरवीत राहा, थांबू नको, थांबू नको, फिरवीत राहा, फिरवीत राहा, थांबू नको, थांबू नको, उतरू नका, उतरू नका. आता थांबव आणि उजवीकडे फिरव, उजव्या हाताला फिरव, पलीकडच्या हाताला त्यांच्या. थांबू नको, थांबू नको, फिरव फिरव फिरव, थांबव थांबव. डावी हात डाव्या हाताला फिरव, पलीकडचा पाय तुम्ही उचलला तिकडून फिरव. थांबव आणि इकडच्या हाताला, उजव्या हाताला येतो. फिरवतच राहा आता कवर. फिरव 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 फिरव. बस झालं, बस झालं. त्याच्यात बोला बरं दादा, दादा त्याच्यात बोला ना. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे झालं का बोला ना. त्याच्यात म्हटल्याप्रमाणे झालं डावी नाही, आडवा सर दादा, आडवा.
हा, त्यांनी जसं म्हटलं तसं दिशा दाखवली हो पाण्याची. उ- उजवीकडून डावीकडं, डावीकडून उजवीकडं गोल फिरलं बा ते जसे म्हणले.
तुम्हाला जसं म्हटल्याप्रमाणे झालं किंवा उजवीकडे फिरायला सुरुवात कर.
बळजबरी फिरले कमर लाटा घे ना.
फिरव येशूच्या नावात, डावीकड नाही तर उजवीकडे फिरव, फिरव फिरव फिरव, थांबू नको, थांबू नको. उजव्या हाताला फिरव, पलीकडच्या हाताला फिरव, फिरव, सुरुवात कर, थांबू नको, सुरुवात कर, सुरुवात कर, थांबू नको, थांबू नको, फिरव पलीकडून, फिरव पलीकडून, फिरव पलीकडून, फिरव पलीकडून, थांबू नको. हो, तुम्ही उतरू नका बरं का, उतरू नका, फक्त बॅलन्स राहू. फिरव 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 फिरव. आम्ही दिसलो पाहिजे बरं का दादा. हा, थांबव आणि डावीकडे फिरव, पलीकडच्या हाताला फिरव, फिरव पलीकडच्या हाताला फिरव, थांबू नको. तव्याला पाय नका लावू, उचला नाही पाय. आता थांबव आणि उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, पाणी असेल तर फिरव फिरव, फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा, थांबू नको, थांबू नको, फिरवीत राहा, फिरवीत राहा. आणि थांबव. आता डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव त्यांच्या, डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव. हा, आता एकदा थांबव आणि एकदा त्यांना उजव्या हाताला फिरवून दाखव. उजव्या हाताला माझ्याकडे येऊ दे, माझ्याकडे फिरव, माझ्याकडे फिरव, थांबू नको, तुला थांबायला नाही लावेल. फिरव, फिरव माझ्या हाताकडे, थांबायचं नाही तुला, माझ्याकडे फिरव. तिकडचा पाय उचला दादा.
हा, उचलला का?
हा, माझ्याकडे फिरव, फिरव.
ते ऑटोमॅटिक फिरत आहे.
तव्याला पाय नाही लागला पाहिजे. बस झालं दादा, बस झालं. त्याच्यात बोला बरं, त्याच्यात त्याच्यात बोला ना.
सांगितल्याप्रमाणे झालं. तिकडे समोर व्हिडिओ मध्ये बोला.
डावीकडे उजवीकडे फिरलं का तुम्हाला बोलल्याप्रमाणे?
दा-
दादा, तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे होतंय का? झालं का?
हा, हे बोलल्याप्रमाणे झालंय.
डावीकड उजवीकड बोलल्याप्रमाणे झालं का?
डावीकडे उजवी डावीकडे उजल्याप्रमाणे झालं आणि
थांब म्हटलं थांबलं. धन्यवाद दादा. तव्याला पाय नाही टच करायचं.
नारळ तर मोठा आणायचं ना.
हा, बस असं राहा.
मग आता हे कुठून आणायचं एवढं मोठा ते नारळ?
आता यांना डावीकड किंवा उजवीकड फिरायला सुरुवात कर. डाव्या उजव्या हाताला फिरव. जे जे तव्यावर उभे, नारळावर उभे, त्यांच्या उजव्या हाताला फिरवायचं, समोरच्याच्या नाही, समोरच्याच्या नाही, उजव्या हाताला, पलीकडचा हात, या हाताला फिरवायचं, या हाताला. येऊ दे इकडून. फिरव, फिरव, पाणी असेल तर फिरव, हलवते, थांबू नको, फिरव, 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 फिरव. डावीकडे फिरवून दाखव, नाही तर उजवीकडे फिरव, फिरव, थांबायचं नाही, थांबायचं नाही. फिरव, येशूच्या नावात फिरव, येशूच्या महान नावात फिरव, नासरेथच्या येशूच्या नावात फिरव. उजवीकडे फिरव, पाणी असेल तर फिरव, डावी डावीकडे फिरव, चल डावीकडे फिरव, फिरव, थांबू नको, येशूच्या नावात डावीकडे फिरव, फिरव, डावीकडे फिरव, उचलू नका बरं का.
हम्म.
आता कनेक्ट धरतो मी. डावीकडे फिरव, फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा आणि थांबव. आता उजवीकडे एकदा फिरवून दाखव. उजवीकडे फिरव, माझ्याकडे येऊ दे, माझ्याकडे फिरव, फिरव, थांबू नको. नासरेथच्या येशूच्या नावात थांबायचं नाही तुला. फिरव, उजवीकडे फिरव, फिरव, उजवीकडे फिरव, थांबू नको. डावीकडे फिरव, डावीकडे एकदा फिरव, डावीकडे बोललं डावीकडेच फिरव, पलीकडच्या साईडला, पलीकडच्या साईडला फिरव, फिरव, फिरव. आता एकदा आहे ना थांबव आणि उजवीकडे फिरव आणि बस कर. फिरव इकडं माझ्याकडे येऊ दे एकदा. उजव्या हाताला फिरव, येशूच्या नावात फिरव, येशूच्या नावात फिरव, माझ्याकडे फिरवायचं, फिरव, जोरात फिरव, फिरव, जोरात फिरव, फिरव, त्यांना जोरात फिरव. आता थांबून उजवीकडे फिरवून दाखव एकदा. फिरव उजवीकडे, थांबायचं नाही, उजवीकडे फिरवायचं. फिरव, फिरव उजव्या हाताला, तिकडं पाय नका टच कर बरं का.
नाही नाही.
उजव्या हाताला फिरव, माझ्याकडे फिरव, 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 थांबू नको, थांबू नको, फिरव, पाणी असेल तर फिरव, फिरव, पाणी असेल तर फिरव, दोन्ही पाक्यांना पाणी असेल तर फिरव, पॉइंट बरोबर असेल तर फिरव. इकडं माझ्याकडे येऊ दे, फिरव, फिरव, डावीकडे फिरव, डावीकडे फिरव, उजवीकडे फिरव. पाणी असेल तर फिरव, फिरव, फिरव. तर दादा झालं ना तुम्हाला? त्याच्यात बोला बरं, त्याच्यात बोला तुम्ही. झालं का नाही? डावीकडे उजवीकडे बोललं का?
आताच पाणी पाहणारे आमचे मित्र रवींद्र घोरपडे यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जी दिशा दाखवली त्याप्रमाणे नारळ उभं राहून फिरण्याचा कार्यक्रम झालेला आहे. जसे त्यांनी <coughs> वक्तव्य केलं त्याप्रमाणे आम्हाला खालची प्रोसिजर जाणवलेली आहे. जसं त्यांनी फिरायला नारळ सांगितलं त्याप्रमाणे नारळ फिरलेला आहे. त्याच्यानंतर आता बोर घेतल्यानंतर मग बघू पाण्याची परिस्थिती काय होती काय.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, माझं नाव सुभाष शेख, राहणार पडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आमची panadi त्यांनी आम्हाला पाण्याचे ठिकाण दाखवून बोर घेतला असताना बोर समाधानकारक ला- पाणी समाधानकारक लागलेलं आहे. दोन अडीच इंच पाण्याची क्षमता असून पाणी पूर्वावस्थेत आहे. सध्या तरी मी समाधान आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आज दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस या तारखेला बोर घेतला आहे. धन्यवाद.
तेवढं व्हिडिओ आपलं नाव घेऊन घ्या. नाव घेतो.
नमस्कार मित्रांनो, अ, मी आज पॉईंट घेतलाय. रवींद्र घोरपडेंनी मला पॉईंट दिला होता पॉईंट दिला होता त्या पॉईंटला दोन अडीच इंच पाणी लागलं. अ, तर दोन अडीच इंच पाणी लागलं आणि त्यांचे धन्यवाद आणि विशू बाप्पाचे बी धन्यवाद, त्यांचे बी धन्यवाद.
दोन अडीच इंच लागलं ना, गाड्या चालल्या बरोबर, तुमच्या इथूनच चालल्या ना?
ओके, गाड्या चालल्या. हा, इथूनच चालल्या, ह्याच गाड्या आहेत त्या.
गाड्या गाड्या आता पुढं या, गाड्याचे काय दिसणार नाही मला.
यायली एक गाडी, याच गाड.
सकाळी चालते हो गाडी.
सकाळी झाली ती.
तीन चार इंच असेल ते, तीन चार इंच.
आई नमाज पडायला.
तीन चार इंच पाणी असेल.
हां, चालेल, धन्यवाद बरं का दादा.
धन्यवाद दादा तुमचे बी.